दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. भीमा खोरे आणि घाटमाथ्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणात येणारी पाण्याची जी आवक आहे ती आता वाढत चाललेली आहे आणि ती आता सायंकाळी सहा वाजता वीस हजार तीनशे छत्तीस क्युसेक इतकी झाली आहे आणि धरण जवळपास शहाण्णव टक्के भरलं आहे. त्यामुळे धरणातून आता पंधरा हजार क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जाते. तर दुसरीकडं नीरा खोऱ्यात होत असलेल्या पावसामुळे वीर धरणाचे दरवाजे सुद्धा दुपारी अडीच वाजता उघडण्यात आलेत आणि पाच हजार तीनशे क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडण्यात आलेलं आहे. हे पाणी निरा नदीतून भीमा नदीमध्ये नीरा नृसिंहपूर मिसळतं. त्यामुळे येत्या दोन दिवसामध्ये भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढणार आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा एकशे चौदा पॉईंट शहात्तर टी एम सीचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे एक्कावन्न पॉईंट दहा टी एम सी इतकं आहे. आजही भीमा खोरे आणि घाटमाथा परिसरामध्ये जोरदार पावसाची नोंद आहे. दरम्यान उजनी धरणातून सध्या सोळाशे क्युसेकनं पॉवर हाऊस करता पंधरा हजार सांडव्यामध्ये, याचबरोबर सीना माढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेक, दहिगावकरता ऐंशी, भीमा सीना जोड कालव्यामध्ये चारशे, तर मुख्य कालव्यामध्ये अकराशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आजही भीमा खोऱ्यातल्या अनेक धरणांवर सायंकाळी सहा वाजेपर्यंत चांगल्या पावसाची नोंद झालेली आहे.